आज आपण Swift Chat या ॲप्लिकेशनच्या सहाय्याने संकलित चाचणी एक चे मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयांचे मार्क कसे भरायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये Swift Chat हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावं लागेल. मी ते इन्स्टॉल केलेलं आहे. मी त्याला ओपन केलं आहे. ओपन केल्यावर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये दोन नंबरची जी टॅब दिसते, पॅट पॅट महाराष्ट्र, या टॅबला आपल्याला टच करायचं आहे. या टॅबला आपण टच केल्यावर या पुढील पेजवर येणार आहोत. हे बघा, या ठिकाणी माझं नाव आलेलं आहे आणि काही आपल्याला माहिती विचारलेली असते, त्याला आपण योग्य प्रकारे यस नो ऑप्शन निवडून पुढे जायचं आहे. पुढे जात मी आता या ठिकाणी आलो आहे. इथे बघा, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबला मी क्लिक करतो. या टॅबला क्लिक केल्याबरोबर मला कोणत्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचे मार्क भरायचे आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा आहे. मी पाचवा वर्ग सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर पाचव्या वर्गाच्या कोणत्या विषयाचे मार्क भरायचे आहेत ते मी निवडून घेतो. मी मराठी विषयाचे मार्क भरणार आहे. मी या ठिकाणी मराठी लँग्वेज निवडलेली आहे. विद्यार्थ्यांच्या गुणांचं जे को एक कच्चा फॉर्म आहे, त्या फॉर्ममध्ये मी कच्चे मार्क भरून ठेवलेले आहेत, त्यावरून मी या ठिकाणी मार्क भरत आहे. इथे बघा, ते आपल्याला विचारत आहे की तुम्हाला या विषयाचेच मार्क भरायचे आहेत का, त्याला मी कन्फर्म केलेला आहे. आणि आता सिलेक्ट रिस्पॉन्स अशी टॅब आपल्याला खाली आलेली दिसते, त्याला मी सिलेक्ट रिस्पॉन्स याला टच करतो. त्याला टच केल्याबरोबर आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्याला पाहायला मिळेल. त्यापैकी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचे गुण भरावायचे आहेत त्या विद्यार्थ्याच्या नावावर आपल्याला टच करायचं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला आनंद संदीप जाधव या विद्यार्थ्याचे मराठी विषयाचे गुण भरून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, तो परीक्षेला प्रेझेंट होता की ॲबसेंट होता अशी एक पुढे आपल्याला टॅब आलेल्या दिसतात. तो परीक्षेला प्रेझेंट असल्यामुळे प्रेझेंट केलेला आहे. आणि आता बघा, या ठिकाणी प्रश्नवाईज आपल्याला प्रश्नाची संख्या आणि खाली गुणांचे गुण दिलेले आहेत, ते आपल्याला योग्य प्रकारे निवडायचे आहेत. तर मी क्वेश्चन पहिला ऑब्टेन मार्क्स असं या ठिकाणी आलेलं आहे. तर या विद्यार्थ्याला या पहिल्या प्रश्नामध्ये गुण मिळालेले आहेत, ते मी कच्च्या फॉर्मॅटमध्ये पाहून योग्य प्रकारे भरतो. पाच गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन टूला चार गुण मिळालेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन थ्रीला दोन गुण मिळाले आहेत. क्वेश्चन फोरला फोर गुण मिळालेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन फाईव्हला फोर गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन सिक्सला फाईव्ह गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन सेवनला दोन गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन एटला ड्रॉपडाऊन मेनूमधून आपल्याला मार्क सिलेक्ट करायचे आहेत, त्याला सहा गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन नाईनला एक गुण मिळालेला आहे. क्वेश्चन टेनला ड्रॉपडाऊन मेनूमधून मी मिळालेले मार्क सिलेक्ट करून घेतो. यामध्ये बघा, दहाव्या प्रश्नाला या विद्यार्थ्याला सात गुण मिळालेले आहेत. अशा प्रकारे मी या विद्यार्थ्याचे पूर्ण जे दहा प्रश्न वाईज गुण होते ते सर्व गुण मी मराठी मराठी विषयाचे तुम्हाला भरून दाखवलेले आहेत. आपण सुद्धा अशाच प्रकारे मराठी, इंग्रजी आणि गणित आपण हे गुण भरत असताना तो तो विषय निवडून विद्यार्थ्याच्या नावाला सिलेक्ट करून त्याचे जे ऑब्टेन मार्क्स आहेत ते आपल्याला यामध्ये भरायचे आहेत. अशा प्रकारे प्रत्येक मुलाचे प्रत्येक मुलाच्या नावाला क्लिक करून आपल्या वर्गातील संपूर्ण मुलांची माहिती, संपूर्ण मुलांचे गुण आपल्याला या Swift Chat या ॲप्लिकेशनवर पॅट या टॅबमध्ये आपल्याला भरायचं आहे. आणि भरल्यानंतर जर आपल्याला बघायचं असेल तर आपण त्या विद्यार्थ्यांची यादी पाहिल्यानंतर ज्या विद्यार्थ्याचे गुण भरलेले आहे त्याच्या नावापुढे आपल्याला कम्प्लिटेड आलेलं असं दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.